अगं का कोणी कशाला गिफ्ट द्यायला पाहिजे? मीच मला सतत गिफ्ट्स देत असते. आजूबाजूला एवढ्या गिफ्ट्स असतात अगदी फ्री, पण बघता यायला पाहिजे आणि वेचताही यायला पाहिजेत. ही शांता काय म्हणतेय ते समजावून घेण्यासाठी ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका. चॅनललाही सबस्क्राईब करा. सगळ्यांचं Nurtured Insight चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं, शांताचा नवरा रवी अचानक गेला. हो, त्या गोष्टीची लिंक खाली दिलेली आहे. दुर्गा तिला भेटायला आली, पण शांता अगदी प्रसन्न होती. तिच्या घरातही एक प्रकारची प्रसन्नता होती. तिच्या हालचालीत असा काहीतरी वेगळेपणा होता. काय ते आज शांता सांगतेय. शांता म्हणाली, असा हा धडधाकट रवी अचानक गेला. शॉक होता तो माझ्यासाठी. रवी म्हणायचा, मी शंभर वर्ष जगणार, मला कोणत्याही डॉक्टरची गरज नाही आणि मी तुमचा तो इन्शुरन्स वगैरेही करणार नाही. का मी त्याच्यावर विश्वास ठेवला? शिकलेले होते, वर्षाला एक मेडिकल चेकअप करायला पाहिजे हे माहिती असूनही मी केला नाही त्याचा कोणताही चेकअप. का त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले नाही कधी? का मी त्याचा इन्शुरन्स काढला नाही किंवा माझा काढला नाही? ह्याला पूर्ण भान म्हणायचं का? हे व्यावहारिक भान मला पाहिजे होतं ना, का मला कळलं नाही? ह्या सगळ्या विचाराने मला इतकं अपराधी वाटायचं. पैसा शिल्लक नव्हता. आता भविष्यात हा पैसा किती पुरणार, हे कसं आयुष्य मी काढणार कळत नव्हतं. आत्ताच्या क्षणाला रवी माझ्याबरोबर नाही ह्याचं दुःख, चिंता, दुःख ह्या सगळ्यात मी पूर्णपणे बुडालेले होते. जगणं भाग होतं म्हणून पुरणपोळ्या करायला घेतल्या. पुरणपोळ्या चवीला चांगल्या होत होत्या, लोकांकडनं त्याची पावती पण मिळत होती, पण दडपण यायचं. हाच माइंडफुलनेस, जागरूकता माझ्या कामी आली.
व्यवहारातली जागरूकता मी बघितली नाही, आता ती बघायला सुरुवात केली आणि त्याचबरोबरीने मी जे काम करतीये त्याच्यामध्ये ते काम करताना पाच ज्ञानेंद्रियांचा कसा वापर करेन, ते काम माइंडफुली कसं करेन हे बघायला सुरुवात केली. मला मग त्याच्यात गंमत यायला लागली. सुरुवात केली प्रत्येक पदार्थाचा रंग बघण्यापासनं आणि त्याला स्पर्श करण्यापासनं. पुरण शिजत येतं ना, त्याचा रंग बदलतो, वास बदलतो. उलटण्यानी मी ढवळत असते, पण उलटण्याच्या टोकाला असणारा स्पर्श सुद्धा पुरण घट्ट होत आल्यानंतर वेगळा असतो. पोळी लाटते मी, लाटता लाटता मला एकदा त्याच्यामध्ये लय सापडली. पूर्ण पोळी झाल्यानंतर तव्यावरची पोळी टम्म फुगलेली असते, तिचा तो वास वेगळा असतो. त्याला एखादं भोक पडलं तर त्यातनं वाफ बाहेर येते, त्याचा वास वेगळा असतो. पोळी टाकताना वेगळा आवाज असतो. उलटण्याने मी पोळी खाली टाकते त्यावेळेला त्याचा आवाज वेगळा असतो. पोळपाट लाटण्याचा तर अजूनच वेगळा असतो. आणि तिथेच मला लय सापडत गेली. ज्या वेळेला लोक सांगतात ना, शांता तुझी पोळी चवीला ए वन झाली होती, खूप समाधान वाटतं. मीही खाते माझी पोळी, त्यावेळेला त्या चवीचा आनंद स्वर्गसुख असतो. पण मी चवी चवीनी खाते. परवाच्या दिवशी आपण जेवत असताना मी म्हटलं ना, जेवताना फक्त जेवण आपण बघतच नाही ग. पानामधल्या जेवणामध्ये इतके वेगवेगळे पदार्थ आहेत, वेगवेगळ्या रंगाचे, चवीचे, वासाचे, स्पर्शाचे, काहीच अनुभवत नाही आपण. म्हणून तुला परवाचं जेवण without T V, without mobile आणि गप्पा वेगळं लागलं. आता हे किचनमध्ये झालं. रवी नाही, घरामध्ये जिवंतपणा कसा आणायचा म्हणून ही झाडं, मुख्यतः फुलं झाडं, त्यांनी वास येतो.
पूर्व पश्चिम घर आहे, मग समोरच्या खिडकीवरती वाळ्याचा सुंदर पडदा विणला आणि लावला. त्याचाही वास येतो आणि वारा आल्यानंतर तो वाराही खूप सुखद स्पर्श देऊन जातो. आवाजासाठी मी तिथे विंडचाईम लावलाय, त्याचा मंजूळ नाद सुखावून जातो. अशा पद्धतीने मी प्रत्येक गोष्ट पंचज्ञानेंद्रियांचा कसा वापर करता येईल, प्रत्येक गोष्टीमध्ये मी कशी जागरूक असेन, माइंडफुली कशी करेन प्रत्येक गोष्ट हे बघते. अर्थात मी प्रत्येक गोष्ट म्हणतेय खरी, प्रत्येक वेळेला शक्य होतं असं नाही, पण माझ्यासाठी असं झालं की मी असं म्हणेन ना प्रत्येक वेळेला करेन, त्यावेळेला ते काही वेळा साध्य होतं. मला शांताचं म्हणणं पटतंय, त्यामुळे मीही दिवसभरामध्ये एक तरी कृती माइंडफुली करण्याचा प्रयत्न करेन, तिथून सुरुवात करेन, म्हणजे प्रत्येक गोष्ट मी माइंडफुली करत जाईन. त्याचा आनंद वेगळा असेल, परिणाम वेगळे असतील, ते काय परिणाम असतील हे नंतर आपण बघणारच आहोत. पण आत्ता तरी तुम्ही कोणती गोष्ट माइंडफुली करणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटतो आहोत, तोपर्यंत अच्छा.